नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण पाहतोय की लोकशाहीची ज्या पद्धतीनं विटंबना होते, ज्या पक्षामध्ये तुम्ही सालोसाल राहता, पदं भोगता, संपत्त्या मिळवता आणि त्या पक्षाला एका दिवसामध्ये राजीनामा देऊन दुसऱ्या पक्षात जाता आणि त्या पक्षामध्ये घेणारे लोक जे ओरड करत होते, भ्रष्टाचारमुक्त भारताचं स्वप्न दाखवत होते, ते लोक ज्यांच्यावर आरोप करता तुम्ही, आदर्श घोटाळा, अमुक किती कोटीचा घोटाळा, आणि त्या लोकांना तुमच्याकडं घेता, त्यांचं स्वागत करता, तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही आहे. उलट तुम्ही आनंद व्यक्त करताय आणि कशा पद्धतीनं ते चांगले नेते आहेत हे सांगताय आणि आत्ता खऱ्या अर्थानं रामराज्य आलं म्हणून ओरडताय. हे रामराज्य आहे, हा भ्रष्टाचारमुक्त भारत आहे. नेमकं जी लोकशाही जी आहे, ज्या लोकशाहीचा कणा सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष असतो, त्या विरोधी पक्षावर तुम्ही अशा पद्धतीचा घाव करताय आणि हे नेते जे सत्ता भोगतायत आणि ज्या वेळेला सत्ता आपल्या हातून जाते आणि जेव्हा दबाव पडतो तुमच्यावर, त्यावेळेला तुम्ही कारणं सांगून दुसऱ्या पक्षामध्ये, सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश करता. तुम्हाला नेते म्हणण्याची सुद्धा लाज आम्हाला वाटते. कारण का, आम्ही तुम्हाला एवढे दिवस झालं मतदान करतोय, तुमच्या नावाचा आम्ही जय जयकार करतोय आणि तुम्ही मात्र एका दिवसात कोणालाही नाही विचारता, मी मुद्दाम बोलतोय, तुम्ही कोणालाही विचारत नाही आहेत, तुमच्या मतदारांना तुम्ही विचारत नाहीत आणि निर्णय घेता. मतदार रडतायतच, तुम्हाला तिलांजली देतायत, तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली देतायत, तरी तुम्हाला त्याचं काहीही भान नाही आहे. आणि जे घेणारे आहेत ना, त्यांच्या बाबतीतही लोक शिव्या घालतायत, शिव्या. कारण का, पक्ष वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी नीतिमत्तेला धरून असतात. कुठल्याही पक्षातला मतदार असू द्या किंवा त्याचा समर्थक असू द्या, त्यालाही काही मर्यादा असतात. अशा अनैतिक गोष्टींचं कोणीही समर्थन करणार नाही, कुठल्याही पक्षाचं समर्थन तो करणार नाही. ज्या पद्धतीने हे सगळं चालवलं ना, कुठेतरी लोकशाहीचं वस्त्रहरण होईल हे असं वाटतंय. कारण का, आपण पाहतोय की एकीकडं मनोज जरांगे पाटलांसारखा सर्वसाधारण नेता, सर्वसाधारण माणूस समाजाच्या हितासाठी लढतोय. 4 दिवस झाला अन्नाचा कण पोटामध्ये घातलेला नाहीये, कुठेही पाणी पिलेलं नाहीये, उठता येत नाहीये. अशा परिस्थितीत असताना तुम्ही आज दिवसभर आम्ही किती प्रवेश घेतले आणि कशा पद्धतीने तुम्ही हसून खेळून जशी दिवाळी साजरी करताय, तुम्ही म्हणजे या देशात म्हणजे आपल्या या राज्याचं सरकार तुम्ही सांभाळताय, तुम्हाला त्याचं काहीच भान नाही आहे की आपल्या सत्तेमध्ये काय घडतंय, काय होतंय, आणि तुम्ही चक्क हसताय, चक्क तुम्हाला सगळा आनंद साजरा तुम्ही करताय आणि तुम्ही एकीकडं लक्षसुद्धा देत नाही आहेत. ही परिस्थिती पाहिली ना, तर असंच मला वाटतं की लोकशाहीचं कुठंतरी वस्त्रहरण व्हायला लागले, कारण हे इथंच नाही आहे, पूर्ण देश पातळीवर हे सगळं तुम्ही षडयंत्र रचताय, हे सगळं चाललेलं आहे. त्या कालावधीमध्ये कुठेतरी एक श्रीकृष्ण होता जो भलेही द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना भीष्म आणि द्रोणाचार्यासारखे न्याय देणारे लोक डोळ्यावर पट्ट्या बांधून होते, परंतु श्रीकृष्ण तरी जागा होता, त्याला साडी देण्याचं, साडी पुरवण्याचं काम द्रौपदीला केलं आणि तिचं वस्त्रहरण रोखलं. परंतु आज लोकशाहीचं वस्त्रहरण रोखण्यासाठी कुठला श्रीकृष्णसुद्धा जागा ठेवून तुम्ही जागा ठेवलेला नाही आहे. तुम्ही विरोधी पक्ष पूर्ण संपवलेला आहे, त्याचा आवाज तुम्ही क्षीण केलेला आहे. तेव्हा आज लोकशाहीचं वस्त्रहरण कोण रोखेल हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं हे नेते जे आहेत हे कुठले विकासासाठी गेलेले नाहीत. प्रत्येकानं कारण सांगणे, आम्ही देशाच्या भक्तीसाठी गेलो, देशाच्या विकासासाठी गेलो, विकास वाढ करण्यासाठी. कसला विकास तुम्ही करताय, कोणता विकास तुम्ही करताय, कशा पद्धतीने तुम्ही जाताय? आता हे लोक आता म्हणजे लोक एवढे वेडे राहिलेले नाहीत, एवढे मूर्ख समजू नका तुम्ही लोकांना की तुमच्या असल्या भूलतापांना भुलतील आणि तुमचा हा विकास ते पचवून घेतील. तुम्हाला असं वाटतंय की एक पचलं, दुसरं पचलं, तिसरं पचल, आणि तुमची आता पूर्ण पणे अशी टेंडन्सी झालेली आहे की तुम्ही आता काहीही केलं तरी जनता खपून घेते. मला तर असाच प्रश्न पडतोय की तुम्ही म्हणजे जनतेला म्हणजे गिनतच नाही आहेत, जनता तुमच्या डोक्यातच नाही आहे, तुम्हाला ह्या मताची गरजच नाही आहे, कारण जनतेच्या हातात तुम्ही काही ठेवलंच नाही असं वाटतंय. भीतीच नाही तुम्हाला जनतेची. जनता काय आपल्याबद्दल विचार करत असेल किंवा येणाऱ्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये ती काय आपल्या बाबतीत ठरवेल किंवा आपल्याला मतदान करेल का, याचा विचार तुम्ही बिलकुलही करत नाही आहेत. लोकांच्या प्रतिक्रिया ज्या आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे, त्याचं तुम्हाला काही भान नाही, त्यांच्या समस्येच्या संदर्भामध्ये तुम्हाला भान नाही आहे. शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. आज आपण पाहतोय की म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला भाव राहिलेला नाही आहे, बेरोजगार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले, नोकर भरती कुठल्याही प्रकारची नाही आहे. तुम्ही करताय ते तुटपुंजी अनेक 10 वर्षाच्या बाद तुम्ही जी नोकर भरती करताय ती सुद्धा कंत्राटी पद्धतीनं तुम्ही करताय, अशी परिस्थिती आहे. बेरोजगारांचे प्रश्न आहेत, कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, सगळ्यांचे प्रश्न तुम्ही कुठेही त्याचा म्हणजे विचार न करता केवळ रामराज्य, राम मंदिर, धर्म, हिंदू मुस्लिम या मुद्द्यांना पुढं रेटण्याचा प्रयत्न करताय आणि लोकांना वेडं करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. ही जनता आता चांगल्या पद्धतीने जाणून आहे. ज्या पद्धतीने तुम्ही भ्रष्टाचार मुक्त, परिवार मुक्त या घोषणा जी तुम्ही देताय ना, ह्या किती तुम्ही नैतिक पद्धतीने तुम्ही करताय हे सगळं आता कळायला लागलं लोकांना.
भ्रष्टाचारमुक्त भारत आहे हा. ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता त्या लोकांना सरळ सरळ तुम्ही पक्षामध्ये घेता, आनंद साजरा करता आणि वरनं तुम्ही म्हणता भ्रष्टाचारमुक्त भारत. म्हणजे एवढी खिल्ली या लोकशाहीची, याच्यासारखी खिल्ली तुम्ही लोकशाहीची कुठलीच उडवलेली नाही अशा पद्धतीची. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर मला शेवटी एवढंच म्हणायचं आहे, या जनतारूपी श्रीकृष्णाला आता, कारण आता आपण पाहतोय की विरोधी पक्ष तर काही ठेवलेला नाही आहे. विरोधी पक्षामध्ये कुठलीही ताकद, कारण जो लढायचा प्रयत्न करतोय त्याला कोणी पप्पू करून टाकतं, जो लढायचा प्रयत्न करतोय त्याचा पक्ष संपवून टाकला जातोय. आज महाराष्ट्रामध्ये दोन पक्षाची काय अवस्था केली, आता काँग्रेसची अवस्था त्या पद्धतीने केली जाते. म्हणजे मला त्या पक्षाच्या बाबतीमध्ये बोलायचं नाही, परंतु एक विरोधी पक्ष नेता किंवा विरोधी पक्ष आणि कुठंतरी सत्ताधारी पक्ष यांच्यामध्ये कुठेतरी ताळमेळ असला पाहिजे आणि ह्यांचं बलाबल कुठंतरी सेम असलं पाहिजे तर हे टिकतं. परंतु विरोधी पक्षच संपवून टाकलेला आपण पाहतोय. अशा वेळेला या लोकशाहीच्या वस्त्रहरणाला रोखण्यासाठी आता तो श्रीकृष्ण जो जनतारूपी श्रीकृष्ण आहे त्या जनतारूपी श्रीकृष्णाला जागं होण्याची वेळ आलेली आहे. जर आपण नाही जागे झालो ना, हे सगळं संपुष्टात आलेलं दिसेल. पुन्हा बोलून काहीच उपयोग नाही. आपल्या हातामध्ये या ज्या पद्धतीनं हे वस्त्रहरण लोकशाहीचं करतायत ना, ह्या भामट्या नेत्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल. त्यांना जोपर्यंत आपण जागा दाखवणार नाही तोपर्यंत आपल्याला आपली ही लोकशाही वाचवता येणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी मी थांबतो. आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.